दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
Rahaupdatenews.
लोकसभा वृद्ध व दिव्यांग बांधवांचा उत्साह, शहात्तर दिव्यांग मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. केंद्रीय निवडणूक आयोगाने अनुपस्थित मतदारांना गृहभेटीद्वारे मतदानाचा अनोखा पर्याय उपलब्ध करून दिला आहे. आज जळगाव लोकसभा मतदारसंघ अंतर्गत चाळीसगाव विधानसभा मतदारसंघात वृद्ध व दिव्यांग मतदारांमध्ये मतदानाचा अलौकिक आनंद व उत्साह दिसून आला. चाळीसगाव मतदारसंघात एकाहत्तर वृद्ध तर चौदा दिव्यांग अशा पंच्याऐंशी मतदारांच्या घरी पोहोचले. त्रेसष्ट वृद्ध व तेरा दिव्यांग अशा एकूण शहात्तर मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. सात मतदार वैद्यकीय उपचारासाठी बाहेरगावी गेले होते. दोन मतदार मतदानापूर्वीच देवाघरी गेल्याचं आढळून आलंय. चाळीसगाव शहरातील मालेगाव रोडवरील दिव्यांग मतदार अजिंक्य रवींद्र पाटील यांच्या घरी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद स्वतः उपस्थित होते. प्रमोद हिले, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार प्रशांत पाटील, निवडणूक नायब तहसीलदार संदेश निकुंभ, नोडल अधिकारी भानुदास शिंदे, अव्वल कारकून संजय पाटील, लिपिक मनीषा पाटील यांनी नियोजन व व्यवस्थापन पाहिले. तहसीलचे मंडळ अधिकारी तलाठी यांनी मतदान अधिकारी व सहाय्यक मतदान अधिकारी म्हणून कामकाज पाहिले. मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.